हाय भाऊ बहीण नमस्कार. तर आता करतोय बघा बटाटे भाऊ बहिणींना. बटाटे लय दिवस झाला आणले होते बरं का. मग असंच म्हणलं, असं ते वरल्यापेक्षा नास वाढण्यापेक्षा नास म्हणलं ते करावं. काय तरी म्हणलं चुकलं बिकलं बनवावे भाऊ बहिणींना. खराब खराब निघतंय का काय कोणास ठाव आता. तुमचं काय भाऊ बहिणी नक्की सांगा तुमचं काय बेत. आपलं करायचं करायचं कसं तरी भाऊ बहीण येडं वाकडं येडं वाकडं वाकडं बनवायचं पोटाला, तेवढ्या पोटाला आधार भाऊ भाऊ बहिणींना. मला कला कोण कोण सकट नाही खायला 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 घालत भाऊ बहिणींना. आपल्या हाताने बनवायचं खायचं. मग मग आता मस्त म्हणतात भाऊ बहीण, त्यांचं काय कायचं म्हणणं आहे की तो आयुध तो लग्न करतो हे कर. भाऊ पण तुम्हाला सांगतो आता लग्न करायचं काय नाही. तो तुम्हाला माहिती आहे ना, समजे मला आडवी लग्नाला या पडतं ते लग्न करायचं म्हणलं की.
मग सेपटी ताई म्हणते इकडे माझ्याकडे ये. पण काय तिथं जाऊन तरी आपल्या हाय तो भाऊ भाऊ बहिणी तिच्याकडे जाऊन तरी काय करायचं आहे आपण? काय असेल ते आपलं आहे का ना भाऊ बहिणी? खरं का खोटं सांग. आपल्या घरी आपण बरं, त्यातला अजून ताप मोकळा त्यांना त्यांना ताप अजून त्यांना मोकळा द्यायचं कशाला ताप. आता भाऊ बनवणं रविवारी आईचा महिना जेवण आहे. तुम्हाला सांगतो आता बघू कसं होतं आहे ते. चपात्या म्हणलं करा भाऊ बहिणींनो, पण चपात्या काही जमतच नाही त्या मला. मगापासून भूक लागली या, पोटात काय नाही भाऊ बहिणींनो. म्हणलं काय जर करावं. 4 वाजले, 4 वाजले भावा बहिणींनो.
म्हणलं तसलं बाट करावा मसाले, त्याला लागतं का काय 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 माहिती भावा बहिणींनो मसाले भाताला. बटाटा खराब झाला, खराब बटाटा खराब झाला भावा बहिणींनो, बटाटा खराब लागला व्हायला. कसं झालंय कडक.
केवढं झालं भावा बहिणीनं बटाटा. तर राहिले चार पाच बटाटे राहिले, ते बी कापून टाकतो. मोकात मोकात बघा ते होतं भावा बनवून नास होत आहे नास. चला भावा बहीण, तुम्हाला दाखवूनच पुढल्या व्हिडिओमध्ये कसं काय व्हिडिओ कसं काय मी बनवलं बनवते बटाटे.